बातमी आहे लातूरमधून. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या माध्यमातून सन 2025ची नवीन कार्यकारिणी नुकतीच लातूर येथे शासकीय विश्रामगृह येथे आयोजित बैठकीत जाहीर करत निवडीचे पत्र मान्यवरांच्या उपस्थितीत देऊन सत्कार करण्यात आला. लातूर जिल्हा डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून फेरनिवड ANIचे प्रतिनिधी हारून सय्यद, जिल्हा सचिव विजय देशमुख, जिल्हा कार्याध्यक्ष साजिद पटेल, जिल्हा सहकार्याध्यक्ष मोईज सितारी, जिल्हा संघटक सिद्धनाथ माने, जिल्हा कोषाध्यक्ष बसवेश्वर डावळे, उदगीर जिल्हा संपर्क प्रमुख, त्याचप्रमाणे जिल्हा कोषाध्यक्ष बसवेश्वर डावळे, उदगीर जिल्हा संपर्क प्रमुख अफसर शेख, प्रसिद्धी प्रमुख संगमेश्वर करंजे, सहसचिव मंगेश सूर्यवंशी, सहसंघटक बालाजी कांबळे, कार्यकारिणी सदस्य म्हणून संतोष माने, शहराध्यक्ष सुनील कांबळे, लातूर शहर कार्याध्यक्ष अशोक हावते, शहर उपाध्यक्ष आनंद दनके, लातूर शहर प्रसिद्धी प्रमुख ओमकार गोटे, तर निलंगा तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे नूतन तालुका अध्यक्ष म्हणून अस्लम झारेकर यांची निवड करण्यात आली. निवडीचे पत्र संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार राजा माने, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य समन्वयक इक्बाल शेख, राज्य संघटक तेजस राऊत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे अध्यक्ष रमेश नेटके यांच्या हस्ते देण्यात आले. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी व फेरनिवड करण्यात आलेल्या जिल्ह्यातील पदाधिकारी यांचे ज्येष्ठ पत्रकार तथा संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सत्कार करत पुढील कार्यासाठी शुभेच्छापर मार्गदर्शन केले. यावेळी डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेत कार्य करणाऱ्या अनेक ज्येष्ठ पत्रकार व संपादक यावेळी उपस्थित होते. या बैठकीला सह्याद्री दूरदर्शनचे जिल्हा प्रतिनिधी दीपरत्न निलंगेकर यांनी मार्गदर्शन केले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक संपन्न झाली. महाराष्ट्र राज्यात अनेक ग्रामीण भागातील डिजिटल मीडियाचे पत्रकार आहेत. त्यांच्याकडे कोणीही विचारणारा, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणारा नाही. त्यांचे कुटुंब, मुलं, मुलींचे शिक्षण, आरोग्य व कठीण परिस्थितीमध्ये सुरक्षा कवच नसल्याने ते नेहमी भीतीच्या छायेत असतात. अशा वंचित, आधार नसलेल्या पत्रकारांना आधार देऊन एक शक्ती उभा करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची आस्थापना करण्यात आली असल्याचे मत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी व्यक्त केले. या बैठकीला लातूर, निलंगा, उदगीर, रेणापूर, अहमदपूर तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर व निवडीचे पत्र देण्यासाठी आयोजित या बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे नूतन तालुका अध्यक्ष अस्लम झारेकर यांनी, तर आभार विजय देशमुख यांनी मानले. Bureau report, APN Maharashtra news, संपादक अस्लम झारेकर, लातूर, महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.